मुंबईमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर आता वाढलेला आहे आणि पुढचे काही तास मुंबईकरांसाठी हे महत्त्वाचे आहेत. अलर्ट आहे मुंबईकरांसाठी. जोरदार पावसामुळे मुंबईमध्ये रस्ते वाहतूक सध्या मंदावली आहे आणि पावसामुळे लोकल वाहतुकीवर सुद्धा याचा परिणाम होऊ लागलेला आहे. सध्या मुंबईमध्ये जोरदार पाऊस आहे. मुंबई शहर, उपनगरांमध्ये जोरदार पावसाच्या सरी कोसळत आहेत आणि पावसाचा जोर गेल्या काही तासांपासून आणखी वाढलेला आहे. तर पुढचे काही तास मुंबईकरांसाठी महत्त्वाचे आहेत आणि हवामान विभागानं अलर्ट दिलेला आहे. तर आपण पाहतोय मुंबईमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढल्यामुळे काय नेमकी स्थिती आहे. सध्या रस्ते वाहतूक मंदावलेली आहे. ठिकठिकाणी पाणी साचण्याच्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत. तर समुद्राला सुद्धा सध्या तुफान आलेलं आहे आणि पुन्हा एकदा आता पावसाचा जोर वाढलेला आहे.
Zee चोवीस तास.